बांगलादेशात विद्यार्थ्यांचं मोठं आंदोलन होतं. पंतप्रधान शेख हसीना यांची सत्ता जाते आणि muhammad yunus यांचं काळजीवाहू सरकार स्थापन होतं. गेल्या वर्षी बांगलादेशात घडलेल्या या घटना, त्यानंतर तिथे जे काही सुरू आहे त्यामुळे भारताची चिंता वाढली आहे. एकोणीसशे एकाहत्तर मध्ये भारतानेच पाकिस्तानपासून बांगलादेशला मुक्त केलं आणि तो स्वतंत्र देश म्हणून अस्तित्वात आला. तेव्हापासून बांगलादेशला स्वतःच्या पायावरती उभं करण्यामध्ये भारतानं मोठी मदत केली. त्यामुळं तो भारताचा चांगला मित्र सुद्धा बनला. पण आता याच बांगलादेशमुळं भारताच्या सुरक्षेला मोठा धोका निर्माण झालाय. भारताचा कट्टर शत्रू असलेला पाकिस्तान हा बांगलादेशच्या मदतीनं भारताला घेरण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या मदतीला चीन आणि तुर्कीसारखे देश सुद्धा आले आहेत. गेल्या काही दिवसामध्ये बांगलादेशात घडलेल्या घडामोडींवरून बऱ्याच गोष्टी क्लिअर होत आहेत. पण बांगलादेशमध्ये सध्या नेमकं काय घडतंय, या देशाचा वापर करून पाकिस्तान आणि चीन भारताला कसे घेरतायत आणि त्याला भारत सरकारकडून कसं काउंटर केलं जातंय हे जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी सध्या बांगलादेशमध्ये काय घडामोडी घडताय ते बघू. तारीख आठ नोव्हेंबर या दिवशी एक युद्धनौका बांगलादेशच्या चितगाव बंदरामध्ये दाखल झाली. ही युद्धनौका पाकिस्तानी नौदलाची होती. पी एन एस सैफ असं तिचं नाव. ती दोन हजार दहा मध्ये चीनने पाकिस्तानला दिली होती. बांगलादेशी नौदलाच्या बी एन एस शादिनोटा या जहाजानं या युद्धनौकेला सलामी देऊन तिचं स्वागत केलं. ही घटना खूप महत्त्वाची आहे, कारण एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धानंतर म्हणजे तब्बल चोपन्न वर्षांनी एखादी पाकिस्तानी युद्धनौका बांगलादेशामध्ये आली आहे. आता ही युद्धनौका बांगलादेशात चार दिवसांच्या सदिच्छा भेटीवरती आली असून पाकिस्तान आणि बांगलादेशातले सुरक्षा संबंध मजबूत करणं हा यामागचा उद्देश असल्याचं म्हटलं जातंय. पण फक्त पाकिस्तानची युद्धनौकाच बांगलादेशात आलेली नाही, तर तिच्यासोबत पाकिस्तानी नौदलाचे प्रमुख ॲडमिरल नावीद अशरफ सुद्धा चार दिवसांच्या दौऱ्यावरती आले आहेत. या दरम्यान त्यांनी बांगलादेशच्या लष्कर आणि नौदल प्रमुखांची भेट घेतली. ही घटना सुद्धा तितकीच लक्षणीय आहे, कारण या दोन देशांमध्ये जवळीक वाढणं हा भारतासाठी मोठा चिंतेचा विषय आहे. सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये प्रचंड तणावाचं वातावरण आहे. ऑपरेशन सिंदूर दरम्यान झालेला संघर्ष अजूनही ताजा आहे. सध्या हे ऑपरेशन थांबलं असलं तरी पुन्हा कधीही सुरू होऊ शकतं. अशा वातावरणामध्ये पाकिस्तानी युद्धनौका बंगालच्या उपसागरामध्ये आली आहे. तज्ज्ञांच्या मते आता पाकिस्तान आणि बांगलादेश या प्रदेशामध्ये एकत्र युद्ध सराव करू शकतात. बांगलादेशाच्या स्वातंत्र्यापासून असं एकदा सुद्धा घडलेलं नाही. या दोन देशांनी आतापर्यंत कधीच एकत्र युद्ध सराव केलेला नाही. यावरूनच या घटनेचं गांभीर्य लक्षात येतं. नुकताच गुजरात बॉर्डरवरच्या sir creek परिसरावरून भारत आणि पाकिस्तानातला तणाव वाढला होता. भारतानं या परिसरामध्ये युद्ध सरावाची घोषणा केल्यानंतर पाकिस्ताननंही तिथं आपल्या सैन्याची तैनाती वाढवली. पाकिस्तानी नौदल प्रमुखांनी नुकतीच त्या भागालाही भेट दिली होती. आता ते बांगलादेशला गेले आहेत.
पाकिस्तानचं नौदल भारताशी थेट युद्ध करण्याच्या स्थितीमध्ये नाही. त्यामुळं पाकिस्तान आता बांगलादेशसोबत लष्करी संबंध वाढवण्याचा प्रयत्न करत असल्याचं काही तज्ज्ञ सांगताय. भविष्यामध्ये भारतासोबत युद्ध झालंच तर बंगालच्या उपसागरातून भारताला घेरता यावं यासाठी पाकिस्तान ही चाल खेळत असल्याचं आता बोललं जातंय. इकडं बांगलादेशनंही गेल्या वर्षी झालेल्या सत्ता बदलापासून भारताविरोधी भूमिका घ्यायला सुरुवात केली आहे. इतकी वर्ष शेख हसीना पंतप्रधान असताना भारत आणि बांगलादेशातले संबंध मजबूत होते, पण हसीना पायउतार झाल्यापासून बांगलादेशची भूमिका बदलली आहे. सध्या तिथे सत्तेत असलेले मोहम्मद युनुस हे त्यांच्या भारतविरोधी भूमिकेमुळे चर्चेत आहेत. काही महिन्यांपूर्वी युनुस चीनच्या दौऱ्यावरती गेले होते. तिथं त्यांनी केलेलं एक वक्तव्य खूप वादग्रस्त ठरलं होतं. तेव्हा युनुस म्हणाले होते की भारताची ईशान्येकडची राज्य लँडलॉक आहेत, त्यांना समुद्राचा ॲक्सेस नाही. बांगलादेश हा त्यांच्यासाठी एकमेव मार्ग आहे. त्यामुळं चीनी अर्थव्यवस्था इथं आपला विस्तार करू शकते. गेल्या महिन्यामध्ये पाकिस्तानच्या जॉईंट चीफ ऑफ स्टाफ कमिटीचे अध्यक्ष जनरल साहिर शमशाद मिर्झा यांनी बांगलादेशला भेट दिली होती. त्यावेळी युनुस यांनी त्यांना एक पुस्तक भेट दिलं होतं. यावेळी आलेल्या बातम्यांनुसार या पुस्तकामध्ये भारताच्या ईशान्येकडच्या राज्य हा बांगलादेशचा भाग असल्याचं दाखवण्यात आलं होतं. बांगलादेशनं कॅनडाचे माजी अध्यक्ष जस्टिन ट्रुडो आणि तुर्कीच्या शिष्टमंडळालाही हे पुस्तक भेट दिल्याचं सांगितलं जातं. भारतानं यावरती तीव्र आक्षेप घेतला होता. त्यामुळे बांगलादेशनं यामध्ये तथ्य नसल्याचं सांगितलं. पण यामुळं भारत आणि बांगलादेशातला तणाव निश्चितच वाढला. ऑपरेशन सिंदूरपासून पाकिस्तान आणि बांगलादेशातली जवळीक खूपच वाढली आहे. गेल्या काही महिन्यामध्ये पाकिस्तानचे परराष्ट्रमंत्री इशाक डार यांच्यासह अनेक वरिष्ठ लष्करी आणि नौदल अधिकाऱ्यांनी बांगलादेशला भेटी दिल्या आहेत. पाकिस्तानचे पंतप्रधान शहाबाज शरीफ यांनीही ईदच्या दिवशी मोहम्मद युनुस यांच्याशी विशेष चर्चा केली. सध्या पाकिस्तान आणि बांगलादेश यांच्यामध्ये लष्करी सहकार्य कराराची बोलणी सुरू आहे. पाकिस्तानसोबतच चीनचे सुद्धा अनेक वरिष्ठ अधिकारी सातत्यानं बांगलादेशला भेटी देत आहेत. चीनकडून दोन पॉईंट दोन अब्ज डॉलर किमतीची वीस जे टेन सी लढाऊ विमानं खरेदी करण्यासाठी बांगलादेश बोलणी करत आहे. यावर्षी मार्चमध्ये चीननं बांगलादेशमध्ये दोन पॉईंट एक अब्ज डॉलरची गुंतवणूक केली. चीन कोलकात्यापासून फक्त दोनशे किलोमीटरवरती असलेल्या मोंगला बंदराचा विकास करतोय. आता या सगळ्यामध्ये तुर्की सुद्धा बांगलादेशला साथ देताना दिसतोय. तुर्कीचं संसदीय शिष्टमंडळ आणि चीफ डिफेन्स ऑफिसरने काही दिवसांपूर्वी बांगलादेशचा दौरा केला होता. बांगलादेशला तुर्कीसोबतही लष्करी सहकार्य करार करायचा आहे. या कराराद्वारे बांगलादेशला तुर्कीकडून long range air defence system खरेदी करायची आहे. काही बातम्यांनुसार तुर्कीची गुप्तचर संस्था बांगलादेशला आर्थिक मदत पुरवते. बांगलादेशला तुर्कीच्या मदतीनं चितगाव आणि नारायणगंज इथं दोन डिफेन्स इंडस्ट्रियल कॉम्प्लेक्स बांधायचे आहेत.
या सगळ्या घडामोडींवरून एक गोष्ट स्पष्ट होतीये, ती म्हणजे सध्या पाकिस्तान, चीन, बांगलादेश, तुर्की असं एक अलायन्स तयार होतंय जे भारताच्या दृष्टीनं धोकादायक आहे. आता या सगळ्याला भारत कसा उत्तर देतोय ते बघू. बांगलादेशात आपल्या विरुद्ध असं अलायन्स तयार होतंय याची कल्पना भारताला आली आहे. भारतानंही त्याला उत्तर देण्याची तयारी सुरू केली आहे. भारताने आपल्या सिलिगुडी कॉरिडॉरचं रक्षण करण्यासाठी पूर्व सीमेवरती सैन्याच्या तीन विशेष तुकड्या तैनात केल्या आहेत. डिसेंबर दोन हजार चोवीस पासून भारतानं पश्चिम बंगालच्या बॉर्डरवरती बी एस एफची तैनाती वाढवली आहे. मेघालय सीमेवरही बी एस एफ जवानांची तैनाती वाढवण्यात आली आहे. दोन हजार चोवीस पासून भारताने बांगलादेशातून रस्ते मार्गाने आयात होणाऱ्या अनेक वस्तूंवरती सुद्धा निर्बंध लादलेत. या नव्या निर्बंधानुसार बांगलादेशात तयार होणारे कपडे, प्रोसेस्ड फूड आणि प्लास्टिकच्या वस्तू रस्ते मार्गाने नाही तर फक्त काही निवडक समुद्री मार्गानेच भारतामध्ये येऊ शकतात. व्यापाराच्या आडून बांगलादेशातून भारतात होणारी घुसखोरी थांबवण्यासाठी भारतानं हा निर्णय घेतलाय. एकूणच काय तर सध्या बांगलादेशात घडत असलेल्या घडामोडी भारतासाठी चिंताजनक आहेत. बांगलादेशची मोठी सीमा भारताला लागून असल्यामुळं सुरक्षेच्या दृष्टीनं हा देश भारतासाठी संवेदनशील आहे. काही दिवसांपूर्वी लष्कर ए तोयबाचा वरिष्ठ कमांडर सैफुल्ला सैफचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला होता. त्यात तो दावा करतोय की हाफिज सईद निष्क्रिय बसलेला नाही, तो बांगलादेश मार्गे भारतावरती हल्ला करण्याची योजना आखतोय. त्यानंतर पाकिस्तानची युद्धनौका बांगलादेशमध्ये दाखल झाल्याचं समोर आलं. भारत या सगळ्या हालचालींवरती बारीक लक्ष ठेवू नये. आता भारताकडून त्याला भविष्यामध्ये कसं उत्तर दिलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.